नमस्ते, Satya's Recipe Marathi आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कोल्हापुरी झणझणीत मिसळ, बटाट्याची भाजी, मटकीची उसळ, फरसाण, मिसळचा कट, वरून कांदा, लिंबू, पाव, सोबत ताक. इतकं सगळं खाल्ल्यावर जेवणाची काय गरज आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि टेस्ट अफलातून लागते. एकदा खाल्लं की आत्मा तृप्त झाला पाहिजे. तर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर रेसिपीला सुरुवात करू. मोड आलेली मटकी 2 कप. ही मटकी मी घरीच भिजवून मोड आणली आहेत. यामध्ये 1 चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद आणि पाणी घालून कुकरला हाय फ्लेमवर एक शिट्टी देऊन घेऊ. त्यानंतर आपण मिसळचा मसाला बनवायला घेऊ. एका पॅनमध्ये 2 चम्मच तीळ, 1 चम्मच धने, 1 चम्मच जिरे, 1 मसाला वेलची, 4 लवंग, 2 तुकडे दालचिनी, 1 वेलची. हे सर्व मसाले हलकेसे भाजून घेऊ आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर 1 चम्मच तेल घालून थोडंसं सुकं खोबरं लालसर होईपर्यंत भाजून घेऊ आणि हे सर्व मसाले आणि खोबरे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊ. हे मसाले बारीक झाल्यानंतर यामध्ये देठासहित कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालून बारीक पेस्ट बनवून घेऊ. त्यानंतर 3 कांदे आणि 1 टोमॅटो बारीक कट करून घेतला. त्यानंतर मी 4 बटाटे उकडून घेतले आहेत, ते हातानेच मॅश करून घेऊ आणि बटाट्याची भाजी बनवायला घेऊ. पॅनमध्ये 2 चम्मच तेल, अर्धा चम्मच मोहरी तडतडली की अर्धा चम्मच जिरे, अर्धा चम्मच आले लसूण पेस्ट, 5 ते 6 पाने कढीपत्ता घालून छान परतून घेऊ. यामध्ये चिमूटभर हळद घालून बटाटा मॅश केलेला बटाटा घालू आणि छान परतून घेऊ. वरून थोडीशी कोथिंबीर आणि आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आता आपली मटकी छान शिजली असेल, एक शिट्टी झाली आहे, तर आपण मिसळचा कट बनवायला घेऊ. एका कढईमध्ये 4 चम्मच तेल कडकडीत गरम झाल्यानंतर कट केलेला कांदा हलका लाल कलर येईपर्यंत भाजून घेतला. त्यानंतर 2 ते 3 तमालपत्री घातल्या, 1 मोठा चम्मच आले लसूण पेस्ट घातली आणि लाल कलर येईपर्यंत भाजून घेतलं. त्यानंतर 1 कट केलेला टोमॅटो घातला. आता अर्धा चम्मच मीठ घातलं आहे. मीठ थोडं कमी घालायचं आहे कारण आपण मटकी उकडताना मीठ वापरलं होतं, त्यामुळं कमी मीठ वापरत आहे. त्यानंतर 1 चम्मच मिरची पावडर, आणि 2 चम्मच कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, अर्धा चम्मच हळद आणि आपण जो मिसळ मसाला बनवला आहे तो यामध्ये ॲड करायचा आहे. मी मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला थोडा जास्त वापरला आहे, कारण मिसळ झणझणीत असेल तरच खूप छान टेस्ट लागते, त्यामुळे मी जास्त वापरला आहे. आता हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान मसाला तयार झाला आहे आपला. त्यानंतर आपण जी कुकरमध्ये मटकी उकडून घेतली आहे त्या मटकीच्या वरील जे पाणी आहे ते या मसाल्यामध्ये ॲड करायचे आहे. मटकी वापरायची नाही, फक्त पाणी वापरायचं आहे. त्यानंतर दुसरं साधं पाणीही आपण 1.5 लिटर घालणार आहोत आणि छान उकळी आल्यानंतर यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर घालणार आहोत. तर आपला मिसळचा कट तयार झाला आहे. हा कट आपण अजून 10 मिनटं छान मंद गॅसवर शिजवून घेणार आहोत. हा कट 10 मिनटं शिजल्यानंतर खूप छान टेस्ट येते. स्ट्रक्चरही खूप छान आलं आहे, झणझणीत बनले आहे. तर आता आपण एका पॅनमध्ये 1 चम्मच साजूक तूप घेतलं आहे आणि या तुपावरती आपल्याला पाव हलकासा शेकून घ्यायचा आहे. तर पाव मी मधून कट करून घेतला आहे आणि अशा पद्धतीने साजूक तुपावरती हलकासा शेकून घेतला आहे. वरूनही थोडंसं तूप लावलं आहे. पाव शेकून झाला आहे. बटाट्याची भाजी, उसळ, झणझणीत मिसळचा कट, वरून कांदा, लिंबू, सोबत पाव आणि मसाले ताक. वाह, काय मस्त बनले आहे. तुम्हालाही आवडले असेल तर नक्की एक लाईक करा. Thank you.